नाशिक शहरासह सिडको भागामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवू लागली आहे. प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिक हे हैराण झालेत. वारंवार पाठपुरावा करून देखील या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे माजी नगरसेवक भागवत राठोड यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी शहर अभियंता अग्रवाल यांना जाब विचारला आणि 10 ते 15 दिवसामध्ये दखल न घेतल्यास महानगरपालिकेवरती हंडा मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरासह सिडको भागामध्ये ऐन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी टंचाई सुरू आहे. त्यामुळे तसेच अनेक ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिक हैराण झालेत. वेळोवेळी मनपाच्या अधिकाऱ्यांना पाणी तक्रारविषयी निवेदन देऊन देखील तसेच कानाडोळा करत असल्यानं आज प्रभाग क्रमांक 26 मधील महिलांनी तसेच प्रभागाचे लोकप्रतिनिधी भागवत आरोटे यांनी थेट महापालिकाच गाठली आहे. यावेळी महापालिका आयुक्तांना देखील निवेदन देण्यात आलं. तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल यांना माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी जाब विचारलाय. 10 ते 15 दिवसामध्ये पाण्याची व्यवस्था सुरळीत झाली नाही तर महापालिकेवरती हंडा मोर्चा काढण्यात येईल असं देखील यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आलंय. पाणी हा ज्वलंत प्रश्न आहे. त्यामुळे पाण्यासाठी वनवन भटकणाऱ्या महिलांना लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी प्रभागामधील महिलांनी केली आहे. या निवेदनावरती प्रभागाचे माजी नगरसेवक भागवत आरोटे तसेच माजी नगरसेविका हर्षदा गायकर तसेच प्रभागामधील महिला दीपाली सोलंकी, माधुरी रोकडे, मीनाक्षी पगारे तसेच वैशाली पाचपिंड, सुषमा ठाकूर, आरती पाटील, मालदेवी पंडित, टुनुकदेवी यादव तसेच वृषाली शिंदे, लता परदेशी, राधा कातोरे, विद्या सिन्हा, सुचिता यादव, वैशाली पाटील, सिंधू नाठे तसेच सुशीला जगताप, लक्ष्मी परदेशी, कुसुम पालवे, संगीता डेरिंगे, अरुणा सूर्यवंशी, सुमन गाडवे, रेखा भराडी, उषा महाले, मनीषा अहिरे, मनीषा त्रिभुवन आदी या ठिकाणी उपस्थित होत्या.
आज प्रभाग क्रमांक 26 मधील आम्ही तिन्ही नगरसेवक सन्माननीय हर्षदाताई, मधुकर शेठ जाधव आम्ही महिलांना घेऊन इथे आलतो. खरं तर पाण्यासाठी आम्ही मागेही आयुक्तांना निवेदन दिलं, संबंधित पाणी पुरवठ्याचे अधिकारी त्यांनाही भेटलो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल, परंतु अजून काही कोणत्याही पद्धतीत पाण्याचा प्रश्न वाढत आहे, पाणी लोकांना मिळत नाही आहे, टँकर चालू आहे, परंतु अधिकाऱ्यांना अजूनही त्याचे टेक्निकल त्यांनी आमच्याकडे 15 दिवसाची मुदत मागितलेली आहे. म्हणून आम्ही सर्व माता भगिनींना समजून सांगितलं की 15 दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि जर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हा 15 दिवसात पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह केला नाही, लोकांना पाणी मिळालं नाही, आम्ही भव्य असा मोर्चा आणून इथे ठिय्या आंदोलन करू असंही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही प्रभागातील सर्व नागरिकांना घेऊन नक्कीच तेव्हा सर्वात मोठं असं आंदोलन इथं पाण्यासाठी मग नक्कीच उभं करावं लागेल. खरं तर अधिकाऱ्यांनी पाणी सोडताना पूर्वी पाणी यायचं आणि आत्ताच अचानक पारशी आपण बघितलं असेल, सिडको असेल, सातपूर भाग असेल, आमचा चुंचाळा शिवार असेल, इकडे सर्वीकडेच पाण्याचा प्रॉब्लेम्स आहे. अधिकाऱ्यांना आपल्या मार्फतही विनंती आम्ही करतो की लवकरात लवकर त्यांनी हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करावा आणि लोकांना पुरतं पाणी मिळेल अशी व्यवस्था करावी अशी त्यांना विनंती केलेली आहे आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की 15 दिवसात करून देतो.
पाण्याची सोय झाली पाहिजे, 3च दिवसात झाली पाहिजे, नाही तर आम्ही हंडा मोर्चा घेऊन येथे येऊ. अजून बोलायचं? जवळजवळ एक महिन्यापासून पाणी येत नाहीये. आता आम्हाला सांगितले त्यांनी 10-15 दिवसामध्ये पाणी येईल, पण तोपर्यंत आम्ही काय करायचं? आम्हाला 15 दिवसात जर पाणी नाही आलं तर आम्ही सगळ्या महिला हांडा घेऊन येतो मोर्चाला येऊ.
प्रभाग क्रमांक 26 आहे. आम्ही चिंचोळ्या पर्ल पार्कमध्ये राहतो, चिंचोळे शिवार. आमच्याकडं मागच्या एक महिन्यापासून पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. जवळजवळ आम्हाला म्हणजे 2-3 दिवसांनी आम्हाला कुठेतरी इकडे तिकडे जाऊन किंवा टँकर मागवावा लागतोय आणि नाशिकमध्ये ही परिस्थिती म्हटल्यानंतर आमचे खूप हाल होत आहेत. दुसऱ्या ह्या पिरियडमध्ये, अशा पिरियडमध्ये आम्हाला प्रॉब्लेम होतोय की आमचे 10वी 12वीच्या मुलांचे पेपर चालू आहेत आणि पाण्यासाठी आम्हाला याच्या त्याच्या दारात इकडे तिकडे जाऊन आम्हाला वनवन करावी लागते. आणि आपला नाशिक एवढा सुजलाम सुफलाम असून आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम का व्हायला पाहिजे? जो काही आहे पाण्याचा तो आमचा जरा लवकरात लवकर सॉल्व्ह करावा अशी आमची सगळ्यांना विनंती आहे. आयुक्तांना आता आम्ही हे केलेलं आहे, इथे कार्यालयात येऊन आम्ही त्यांना लेटर वगैरे दिलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा एवढीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.